पुण्यामध्ये मोहोळ विरुद्ध धंगेकर असा सामना बघायला मिळणार आहे. दरम्यान धंगेकरांचं आव्हान वाटत नाही असं म्हणत मुरलीधर मोहोळ यांनी धंगेकरांचं आव्हान धुडकावून लावलेलं आहे. पुणे लोकसभेसाठी काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी थेट लढत निश्चित झालेली आहे. पुण्यात भाजपा आणि काँग्रेस दोघांचेही उमेदवार जाहीर झाले आहेत. काँग्रेसचे धंगेकर आणि भाजपाचे मुरलीधर मोहोळ या दोघांमध्ये लढत होणार आहे. दरम्यान भाजपाने असं म्हटलेलं आहे की त्यांना धंगेकरांचं कोणतंही आव्हान वाटत नाहीये. तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी मुरलीधर मोहोळ यांच्याशी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
पुणे लोकसभेची निवडणूक ही धंगेकर विरुद्ध मोहोळ असा सामना जो आहे तो रंगणार आहे. आपल्यासोबत स्वतः मुरलीधर मोहोळ आहेत. अण्णा, धंगेकरांना तिकीट जे काँग्रेसने दिलेलं आहे, कसं आव्हान बघताय त्यांचं?
नाही नाही मला मी त्या दृष्टीनं कधीच बघत नाही. शेवटी ही देशाची निवडणूक आहे आणि देशाची निवडणूक अशी जात नाही. आज पुणेकरांनी हे ठरवलंय की पुणेकर कोणाच्या पाठीशी राहणार आहे का, तर त्याला कारण आहे. पुणेकर हे विकासाला मत देतात. पुणेकर हे भविष्यासाठी जो कोणी आपल्यासाठी काम करेल असा विश्वास वाटतो त्याला मत देतात. मला असं वाटतं मोदीजींनी गेल्या दहा वर्षासाठी देशात केलेलं काम, जगभरात आपल्या महासत्ता म्हणून जे काय आपल्याला स्थान मिळवून दिलं ते लोकांना माहिती आहे. आणि पुण्यासाठी सुद्धा खूप मोठं योगदान मोदीजींचं आहे, मोदी सरकारचं आहे. म्हणून मला वाटतं
त्यांचं आव्हान आहेच का खरं? धंगेकरांचं आव्हान मोठं आहे असं वाटतंय की नाही?
मी ही निवडणूक देशाची निवडणूक बघतो, त्यामुळे मला कुठले व्यक्तिगत काही विषय वाटत नाही याच्यात. मी महायुतीचा उमेदवार आहे, महायुती ही शंभर टक्के जिंकणार आहे आणि मोदीजींचं एक मत जे पुण्याचं असेल ते पुणेकर निश्चितपणे देणार आहे.
लीड किती असेल यंदा, काय वाटतं? तुम्ही एवढं कॉन्फिडन्सनी सांगताय विजय होणार, काय आकडेवारी काढली, किती लीड?
आम्ही आकडेवारी जाणारच नाही. जे पुणेकर भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील तो आकडा त्यावेळेला मोजा, शंभर टक्के.
विजय निश्चित आहे. तर विजय हा शंभर टक्के होणार आहे आणि धंगेकरांचं आव्हान हे आव्हान वाटत नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया मुरलीधर मोहोळ यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.